नमस्कार. मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, अण्णा हे वकील मॅडमांना घेऊन पोलीस स्टेशनला ॲप्लिकेशन सादर करतात आणि त्याचवेळी पोलीस स्टेशनमधून इन्स्पेक्टर साहेब अण्णांना बोलतात की सॉरी, तुम्हाला ॲप्लिकेशन करता येणार नाही आणि तुम्हाला बेलही मिळू शकत नाही, कारण याचिका अगोदरच केलेली आहे की बेल मिळू नये म्हणून. तर इन्स्पेक्टर साहेबांना वकील मॅडम विचारतात की राज्याध्यक्ष फॅमिलीमधून कोणी केलं आहे का? तर इन्स्पेक्टर साहेब म्हणतात की नाही, त्यांच्या जवळच्या व्यक्तीने कोणीतरी केलं आहे. तर अण्णा म्हणतात की तुम्ही सांगू शकता का हे सगळं कोणी केलं आहे? त्याचवेळी मागून रेश्मा येते आणि बोलते की मी हे सगळं काही मी केलं आहे. तर अण्णा रेश्माला विचारतात तुम्ही? तर रेश्मा म्हणते हो. लीनावहिनी म्हणतात अहो तुम्ही असं का करताय? तर रेश्मा बोलते तुमच्या आनंदीच्या बाबतीत तुम्ही जे केलं त्यावेळी तुम्ही आनंदीला साथ देताना विचार केला होता का? मला वाटेल ते बोललात आणि मग भोगा आता आपल्या कर्माची फळं. तर लीनावहिनी म्हणतात अहो पण यात मनोजने काहीच केलं नाही आहे. तर रेश्मा म्हणते तर मी तरी कुठे काय केलं होतं? तुमच्या आनंदीचं लग्न होत होतं त्यावेळी अंशुमनचं तिथे प्रेत पडलं, सार्थकला जेल झाली, त्यावेळी तुम्ही माझा काहीच संबंध नसताना माझ्यावर खोटे आरोप केले. माझ्या या सगळ्यावर आरोप करताना तुम्ही काहीच विचार केला नाही. तुमच्या मुलीला वाचवण्यासाठी, तुमच्या मुलीचं सासर वाचवण्यासाठी, जावयाला वाचवण्यासाठी तुम्ही पोलीस स्टेशनसमोर माझं नाव घेतलं, माझ्यावर सगळं खापर फोडलात, त्यावेळी माझ्यावर संशय घेतलात, त्यावेळी मी काही केलं होतं का? नाही ना. अण्णा हे रेश्माला म्हणतात अहो त्यावेळी आनंदीच्या आईच्या तोंडून तुमचं नाव चुकून आलं, आम्ही मुद्दामहून नाही घेतलं होतं. रेश्मा बोलते नाही, हे सगळं काही तुम्ही मुद्दाम केलं, त्यावेळी तुम्हाला मला अडकवायचं होतं आणि म्हणूनच तुम्ही माझं नाव घेतलं. अण्णा म्हणतात अहो पण त्यावेळी आम्ही तुमची माफी मागितली ना, ज्यावेळी सत्य समोर आलं त्यावेळी आम्ही तुमची माफीही मागितली, एवढंच नाही तर लीनाने तुमचे पायही धरले आहेत, मग तो विषय तेव्हाच संपला. तर रेश्मा बोलते नाही, माझ्यासाठी तो विषय संपला नाही, तो विषय माझ्यासाठी अजूनही आहे. कारण कसं आहे माहिती आहे, मी कोणाचे उपकार घेत नाही आणि घेतले तर ठेवत नाही. तुम्ही माझी बदनामी करून मला खूप त्रास दिला आणि त्याची तर मी व्याजासहित परतफेड करणारच ना. त्यावेळी सार्थक सुटला पण यावेळी मनोज सुटणार नाही याची गॅरंटी मी देते, त्याचे परिणाम तुम्हाला भोगावेच लागतील. तर रेश्माला लीनावहिनी विचारतात रेश्मा प्रत्येक वेळी तुम्हाला मध्ये यायची काय गरज आहे, तुम्हाला स्वतःला समजता काय? तर रेश्मा बोलते माझ्या अंगावर आलीच तर मी सोडणार नाही. तर लीनावहिनी म्हणतात की नीट सांगते, प्लीज यामध्ये पडू नका, नाहीतर मी तुम्हाला सोडणार नाही. रेश्मा ही चिडूनच लीनावहिनीला विचारते काय करणार आहेस गं तू? तुमचे तर खायचे वांदे आहेत, उद्या मनोज खडी फोडायला गेला तर तुमचं पोट कसं भरणार याचा अगोदर विचार कर. तर लीनावहिनी म्हणतात जे वाढलं आहे ना ते खायची आमची तयारी आहे आणि आम्ही त्यामध्ये समाधानी आहोत, दुसऱ्यांचं ताट हिसकावून घ्यायची आम्हाला सवय नाही तुमच्यासारखी.
तर लीना वहिनीला रेश्मा बोलते, लायकीपेक्षा जास्त बोलतेस हा लीना, तोंड बंद ठेव. तर लीना वहिनी म्हणतात, नाही ठेवणार, काय करणार आहेस गं, तू काय करू शकतेस ते तरी सांग ना. लीना वहिनी आणि रेश्मामध्ये खूप जोरदार भांडण चालू असतं. तर अण्णा हे लीना वहिनीला बोलू लागतात, लीना अगं प्लीज तू तरी शांत हो. मात्र लीना वहिनी बोलतात, नाही, यांचा आता प्रत्येक वेळी अति झाला आहे, आता तर मी शांत बसणारच नाही. तर रेश्मा ही लीना वहिनीच्या अंगावर जाऊ लागते. त्याचवेळी पोलीस येतात आणि म्हणतात, काय चाललंय तुमचं हे, हे तर पोलीस स्टेशन आहे. तर रेश्मा ही पोलिसांना बोलते, इथे फालतू लोक गोंधळ घालतायत हे तुम्हाला नाही का दिसत? हीच का यांची माणुसकी, एखाद्या व्यक्तीला कारने उडवायचं आणि नंतर म्हणायचं त्यांनी असं केलंच नाही. तर लीना वहिनी बोलतात, हो त्यांनी हे केलंच नाही आहे. तर रेश्मा बोलते, हो का, प्रत्येक गुन्हेगार आणि गुन्हेगाराचं कुटुंब हेच म्हणतं की आम्ही काही केलंच नाही आहे, कारण त्यांना या गोष्टीची लाजच वाटत नसते ना, एखाद्या व्यक्तीला उडवायचं आणि नंतर खोटं बोलायचं. तर लीना वहिनी बोलतात की नाही, आम्ही खोटं बोलत नाही आहोत. तर अण्णा म्हणतात, आता जे काही होईल ना ते कायद्यानेच होईल. तर पोलीसही त्या दोघांना शांत करत म्हणू लागतात, हो आता जे काही होईल ना कायद्यानेच होईल. तर लीना वहिनी बोलतात, आम्ही कायद्यानेच आलो होतो याचिका सादर करायला. तर तेवढ्यातच रेश्मा बोलते, पण या अगोदरच मी याचिका टाकली आहे कायद्यानेच, त्यामुळे तुम्ही काहीच करू शकत नाही. तर लीना वहिनी म्हणतात, नाही, मी मनोजला सोडवणारच. तर अण्णा बोलतात, लीना आता शिरा ताण्याची काहीच गरज नाही, आपण प्रधान साहेबांजवळ जाऊ आणि त्यांना भेटू, त्यांचा सल्ला घेऊ. तर रेश्मा बोलते, हे बघा तुम्ही प्रधान साहेबांना भेटा किंवा पंतप्रधान साहेबांना भेटा, काहीच वेगळं घडू शकत नाही, आता तुम्हाला देवही वाचवू शकत नाही. तर अण्णा हे लीना वहिनीला बोलतात, लीना आता सत्य हतबल होईल पण पराजित कधीच होत नाही, माझा विधात्यावर विश्वास आहे, आपली बाजू खरी असेल ना तर तो विधाता आपल्याला नक्की मार्ग दाखवेल. चल लीना, इथे कोणाशी वाद घालायची काहीच गरज नाही. लीना वहिनी म्हणतात, अहो अण्णा तुम्ही ऐकून घ्या. अण्णा बोलतात, नाही, आता इथून निघायचं. तर अण्णाही लीना वहिनीला घेऊन तिथून निघून जातात. तर रेश्मा ही मनाशीच बोलते, मी बरी सोडेन तुम्हाला, मनोज तर जाणारच आहे 12च्या भावात आणि आता तुम्हालाही मी यामध्ये चांगलीच अडकवणार आहे. तर दुसरीकडे राजाध्यक्षांच्या घरी पाहायला मिळतं, काही गरजू व्यक्तींना सुधाताईंनी बोलवलेलं असतं व सुधाताई स्वतःच्या हाताने दान करत असतात. त्याचवेळी सार्थक येऊन विचारतो, आई हे काय आहे? तर सुधाताई सार्थकला म्हणतात, तुझ्या बाबांच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून मी हे दान करते आहे, मी जर दान केलं तर त्यांच्या आत्म्याला नक्कीच शांती मिळेल. तर सुधाताईंचं हे बोलणं ऐकून वृंदा काकूही सार्थकला म्हणू लागतात, सार्थक तुला आठवतं ना रे, ज्यावेळी भाऊजी त्र्यंबकेश्वरला जायचे त्यावेळी तिथे ते गरजूंना दान करायचे, त्यांना दान करायला खूप आवडायचं आणि म्हणूनच आम्ही हा दान करण्याचा निर्णय घेतला आहे. आणि वृंदा काकू मुद्दामून रडण्याचं नाटक करू लागतात. तर सार्थक म्हणतो, ठीक आहे, हे खूप चांगलं आहे. तर सुधाताई सर्वांना दान करत असतात आणि त्यानंतर ते सार्थकला म्हणतात, सार्थक यांना देण्यासाठी थोडे पैसे दे. तर सार्थक आईजवळ पैसे देतो. त्यावेळी सुधाताई आनंदीला म्हणतात, आनंदी आता तुझ्या हाताने या गरजूंना तू पैसे दान करायचे आहेत. तर आनंदी हो असं बोलते आणि प्रत्येक गरजूला ती पैसे देत असते आणि त्यांना नमस्कार करत असते. त्यानंतर गरजू हे जायला निघतात. त्याचवेळी सुधाताई म्हणतात, थांबा, आणि आनंदीला म्हणतात, आनंदी सांग यांना की सगळ्यांना की ज्यांच्यामुळे तुझ्या सासऱ्यांचा अकाली मृत्यू झाला आहे त्यांना कधीच सुखी राहू देऊ नकोस, त्याला शिक्षा व्हायलाच हवी अशी प्रार्थना कर. सुधाताईंचं हे बोलणं ऐकून आनंदीला धक्काच बसतो. तर सुधाताई आनंदीला म्हणतात, आनंदी सांग यांना. तर सार्थक म्हणतो, आई याची काय गरज आहे? तर सुधाताई म्हणतात, सार्थक तुझे बाबा वृंदाच्या स्वप्नात आले होते, त्यांना न्याय हवा आहे. तर सार्थक म्हणतो, काय आहे हे काकू? तर वृंदा काकू बोलतात, हो ना रे, भाऊजी माझ्या स्वप्नात आलेत आणि मला म्हणालेत की मारेकऱ्यांना शिक्षा जोपर्यंत होत नाही तोपर्यंत मला शांती मिळणार नाही आणि म्हणूनच मी हे सुधाला सांगितलं. तर सार्थकला सुधाताई म्हणतात, तुझ्या बाबांच्या आत्म्याला शांती मिळावी इतकंही आनंदी करू शकत नाही का? तर त्यांना शांती मिळावी असं आनंदी तुला वाटत असेल तर तुला हे बोलावंच लागणार. आनंदी तू बोलणार आहेस की नाही? आनंदी मात्र शांतच असते. सार्थक सुधाताईंना समजावण्याचा प्रयत्न करतो. तर सुधाताई सार्थकला म्हणतात, का तुझी बायको एवढंही करू शकत नाही आपल्या सासऱ्यांसाठी? आनंदी मात्र पेचात सापडलेली असते. तर वृंदा काकूही आनंदीकडे पाहू लागतात. तर वृंदा काकूही मुद्दामहून रडण्याचं नाटक करतात. वृंदा काकू म्हणतात, हो भाऊजींच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून हिला एवढं करावंच लागेल. तर सुधाताई आनंदीला विचारतात, आनंदी तू करणार आहेस की नाही? तर आनंदी म्हणते, हो मी हे करायला तयार आहे. तर सुधाताई म्हणतात, मग सांग, या सगळ्यांना सांग की तुझ्या सासऱ्यांना ज्याने कोणी हे केलं आहे त्यांना शिक्षा मिळायलाच हवी. तर आनंदी बोलते की हो. त्यानंतर आनंदी सर्वांसमोर हात जोडते आणि म्हणते, ज्यांच्यामुळे माझ्या सासऱ्यांचा अपघात झाला त्या व्यक्तीला शिक्षा व्हायलाच हवी. आनंदीला हे सगळं बोलत असताना खूप वाईट वाटत असतं आणि ती खूप रडतही असते. त्यानंतर आनंदी सर्वांना नमस्कार करते आणि रडतच रूममध्ये निघून जाते. तर त्यानंतर गरजू लोकही निघून जातात. तर सुधाताईंनाही ह्या गोष्टीचं खूप वाईट वाटू लागतं. तर दुसरीकडे पाहायला मिळतं मालतीताई ह्या मनोजची वाट पाहत असतात आणि त्याचवेळी लीना वहिनी आणि अण्णाही घरी येतात. तर लीना वहिनींना मालतीताई विचारतात, काय झालं, मनोजला बेल मिळाली ना? तर लीना वहिनी बोलतात, नाही, कारण रेश्माने आधीच याचिका केली होती की बेल मिळू नये. तर मालतीताई म्हणतात, म्हणजे बाई ती तिथेही आली होती का? तर लीना वहिनी बोलतात, हो, आम्ही सोडवण्याचा खूप प्रयत्न केला पण आता यांना कसं सोडवायचं हेच कळत नाही. तर अण्णांना मालतीताई बोलू लागतात, अहो पण तुम्ही बोलला नाहीत का तिच्याशी, हे सगळं घडून गेलं आहे. तर अण्णा बोलतात, हो, विनंतीही केली, धमकीही दिली, सगळं झालं गं मालती, पण काहीच उपयोग नाही, कारण ती बाई शांत व्हायला तयारच नाही आहे. अंशुमनच्या वेळी जे काही झालं त्याचा बदला घ्यायचा तिने ठरवलंच आहे. त्यामुळे आम्ही तिला कितीही समजवण्याचा प्रयत्न केला तरी त्याचा काहीच उपयोग झाला नाही, कारण त्यावेळचा राग अजूनही तिच्या मनात आहे. लीना वहिनी मालतीताईंना म्हणतात, आई आज हे फक्त त्या रेश्मामुळे आतमध्ये आहेत, नाहीतर बेलवर त्यांची नक्कीच सुटका झाली असते. आणि त्याचवेळी तिथे सानू येते आणि विचारते, आई बाबा कधी येणार आहेत आणि बाबा जेलमध्ये आहेत ना? कारण माझे फ्रेंड्स मला सांगत होते की तुझे बाबा जेलमध्ये आहेत. सानूला लीना वहिनी समजावत बोलतात, अगं सानू असं काही नाही आहे, तुझे बाबा लवकरच येणार आहेत. सानू बोलते, नाही, मला माझ्या बाबांची खूप आठवण येत आहे. आणि त्याचवेळी मालतीताईंना चक्कर येते. तर सर्वजण त्यांना सावरतात. तर इकडे आनंदीला या सगळ्या गोष्टीचं खूप वाईट वाटत असतं.
तर सार्थक हा आनंदीला समजावण्यासाठी येतो. तर आनंदी बोलते, सर आता मला कोणाशीच बोलायचं नाही आहे, प्लीज मला एकटीला सोडा. सार्थक म्हणतो, अहो माझं ऐकून तरी घ्या. आनंदी बोलते, नाही सर, मला फक्त एकटीला राहायचं आहे. असं बोलून सार्थकला ती बाहेर जायला सांगते. तर त्याचवेळी तिथे आदर्श आलेला असतो. आदर्श सार्थकला म्हणतो, हे सगळं काही माझ्या आईमुळे झालं आहे ना, सांग ना तो आनंदीना. तर सार्थक म्हणतो, काय करावं हे मलाही कळत नाही आहे, परिस्थितीच इतकी विचित्र आहे की मला काय करावं हे कळतच नाही. तर आदर्श म्हणतो, पण उद्या कोर्टामध्ये केस उभी राहणार आहेस ना, मग तू कोणाच्या बाजूने बोलणार आहेस? तर तुझ्यासाठी तर हा कठीण प्रसंग आहे, तू कोणाची बाजू घेणार आहेस? सार्थक बोलतो, अपघात झाला हे मला मान्य आहे, मनोज दादांच्या गाडीने उडवलं आहे हेही मला मान्य आहे, पण मला नाही वाटत की हे सगळं काही मनोज दादांनी केलं आहे, कारण जर मनोज दादांनी केलं असतं तर ते थांबले असते, ते गेलेच नसते, काहीतरी नक्कीच गडबड आहे. तर आदर्श म्हणतो, म्हणजे तुला काय म्हणायचं आहे की त्या गाडीमध्ये मनोज नव्हता का? पण गाडी तर त्याचीच होती ना, तोच चालवत होता ना? तर सार्थक म्हणतो, हो तेच तर कळत नाही आहे, गाडी त्यांचीच होती पण त्यांनी हे केलं नाही आहे, कारण त्यांनी सानूची शपथ घेतली, त्यांच्या डोळ्यामध्ये मला खरेपणा दिसत होता, आपल्याला सत्य शोधावंच लागेल. आणि हे सगळं काही केदारने ऐकलेलं असतं. केदार मात्र घाबरून गेलेला असतो. तर दुसरीकडे मालतीताईंची परिस्थिती खूप नाजूक असते. डॉक्टर हे त्यांना तपासण्यासाठी आलेले असतात आणि डॉक्टर म्हणतात की यांचा बीपी खूप वाढला आहे, त्यामुळे यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावं लागेल, 24 तास यांना हॉस्पिटलमध्ये ठेवावं लागेल, कारण हे खूप टेन्शन घेत आहेत आणि त्यामुळेच हे सगळं घडत आहे. मालतीताई म्हणतात, नाही मला हॉस्पिटलमध्ये जायचं नाही आहे, मला घरीच राहायचं आहे, प्लीज माझं ऐकून घ्या, मी लीनाला आणि सानूला सोडून कुठेही जाणार नाही. डॉक्टर म्हणतात, ठीक आहे, मग मी तुम्हाला औषधं लिहून देते, पण तुम्हाला आराम करावं लागेल आणि तुम्ही टेन्शन घेणं कमी करा. तर लीना वहिनी बोलतात, हो आम्ही त्यांची नक्कीच काळजी घेऊ. आणि डॉक्टर तिथून निघून गेल्यानंतर शकू ही अण्णांना बोलते, अण्णा अजिबात काळजी करू नका, सगळं काही ठीक होणार आहे, तुम्ही ताईला कळवलं का? अण्णा बोलतात, नको, अगोदरच तिला खूप त्रास आहे आणि तणावही आहे, त्यामुळे अजून त्रास नको. तर मालतीताई म्हणू लागतात, अहो माझी आनंदी. तर अण्णा बोलतात, मनोज आणि आनंदीचा तू विचार नको करूस आणि टेन्शन घेऊ नकोस. तर मालतीताई बोलतात, आपल्या आयुष्यात लेकरांशिवाय काय आहे हो, त्या दोघांचेही संसार मार्गी लागलेत की मी डोळे मिटायला मोकळी. तर अण्णा बोलतात, नाही. लीनावहिनी म्हणतात, आई तुम्ही आमच्या घरचा आधार आहात, तुम्ही आमचा आधार आहात आणि तुम्हीच जर असं बोलू लागलात तर. तर अण्णा बोलतात, अगं तूच जर अशी बोलायला लागलीस तर सानूने कोणाकडे पाहायचं सांग ना, अगं असा विचार नको करूस. तर तेवढ्यातच शकू बोलते, आता कोणीही कसलाही विचार करू नका, कारण मी सप्तशृंगी मातेकडे नवस केला आहे, मनोज दादा या सगळ्यातून नक्कीच बाहेर पडतील आणि आनंदीताईच्या संसारातला कलह मिटू देत, यासाठी मी सप्तशृंगी मातेकडे नवस केला आहे, त्यामुळे तुम्ही कोणीच काळजी करू नका. त्यावेळी मालतीताई शांत होतात. तर इकडे शकू ही बाहेर येते आणि म्हणते, आईंची तब्येत ही खूपच नाजूक आहे, ताईंना कळवायला हवं. म्हणून ती आनंदीला मेसेज करते आणि आनंदी मेसेज पाहते त्यावेळी तिच्या लक्षात येतं की आईची तब्येत ही खूप बिघडली आहे. तर आनंदी म्हणते, अरे देवा, मी काय करू? मी ज्यावेळी त्या गरिबांना दान करत होती आणि त्यावेळी पैसे देताना जे काही बोलली तो शाप आईला तर लागला नसेल ना? आनंदी ही घाबरून गेलेली असते. ती देवघरामध्ये येते आणि देवाला हात जोडून बोलू लागते, देवा, माझ्या आईला लवकरात लवकर बरं कर. पैसे देताना मी जे काही बोलली आहे त्याची शिक्षा मला मिळू देत, पण माझ्या आईला नको. हे सगळं काही सार्थकने पाहिलेलं असतं. सार्थकला खूप वाईट वाटतं. तर पुढील भागात सार्थक हा आनंदीला बोलतो की आपल्याला ऑफिसला जावं लागेल. असं बोलून तो आनंदीला ऑफिसच्या नावाखाली घराच्या बाहेर घेऊन येतो. त्यानंतर आनंदीला तो तिच्या माहेरी घेऊन आलेला असतो. तर आनंदी बोलते की सर, आपण इथे का आलो आहे? तर तुम्ही तर बोलला होतात की आपण ऑफिसला जाणार आहोत. सार्थक म्हणतो, तुमच्या आईची तब्येत खूप नाजूक आहे आणि तुमचा जीव आईला पाहण्यासाठी झुरतो आहे, तर त्यामुळे तुमचा नवरा तुम्हाला सांगत आहे तुम्ही तुमच्या आईला भेटून घ्या. आनंदी ही सार्थकला म्हणते, मला जर कोणी विचारलं की तू देव पाहिला आहेस का, तर मी सांगेन की हो, माझा नवराच माझ्यासाठी देव आहे. हे ऐकताच सार्थकलाही खूप भरून आलेलं असतं. तर आनंदी घरी येताच वृंदा काकू आनंदीला विचारतात, तुला लाज नाही का वाटत? आनंदी बोलते, मी काय केलं आहे वृंदा काकू? वृंदा काकू बोलतात, तुझ्या सासूने तुला सांगितलं होतं की माहेरच्यांशी संबंध ठेवायचे नाही, तरी तू भेटायला गेली होतीस का? वृंदा काकूंचं हे बोलणं ऐकताच आनंदीला मात्र धक्काच बसतो. आता आनंदी या वृंदाताईंच्या प्रश्नाला काय उत्तर देईल हे पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.